या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पुण्यात पुन्हा एकदा कार अपघाताचं प्रकरण समोर आलेलं आहे. यावेळेस एका मद्यधुंद कार चालकानं चक्क पोलीस अधिकाऱ्याच्या वाहनालाच धडक दिलेली आहे आणि तीही वाहतूक विभागाच्या डीसीपी हिम्मत जाधव यांच्या वाहनालाही धडक बसले. पुण्यातील केशवनगर भागात ही घटना घडली. अपघातामध्ये हिम्मत जाधव आणि त्यांची मुलगी ही जखमी झालेली आहे. मुंढवा पोलीस स्थानकामध्ये आरोपी कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि याबाबत अधिक तपास सुरू आहे. पुण्याच्या केशवनगरमध्ये हा अपघात घडला. जोरदार धडक जी आहे ती हिम्मत जाधव यांच्या गाडीला पाठीमागून बसली. सुदैवानं डीसीपी हिम्मत जाधव यांना यामध्ये फारसं लागलं नाही, मात्र त्यांना आणि त्यांच्या मुलीला किरकोळ जखम झालेली आहे. आपल्या कुटुंबाबरोबर कुंभारवाड्याकडे जात असताना दोन मद्यधुंद तरुणांच्या कारनं त्यांना ही धडक दिलेली आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.